हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि ते पाहू शकता तुम्ही की मी आता आलेली आहे इथे खालच्या रूमवर, कारण कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना, माळा वगैरे बनवायचा आहे. तर इथे पाहायला आलेली की काय चालू आहे, कारण परवा मी आलेली त्यावेळेला संध्याकाळ झाली होती आणि अंधार होता पूर्ण, म्हणून काहीच पाहायला मिळालं नव्हतं. म्हणून आज घरातलं थोडंफार आवरून घेतलं आणि म्हटलं आधी जाऊन पाहून येऊया, कारण दुपारच्या वेळेला आलं ना की बरं पडतं. त्यानंतर ना मग त्यांचं काम वगैरे चालू असेल तेव्हा त्यांना पण अडचण नको, म्हणून मी आत्ताच आलेली. तर इथे पाहू शकता की आतमधला जो माळा आहे ना तो सगळा त्यांनी तोडून घेतलेला आहे आणि वरच्या साईडलासुद्धा ना इथे जे माळ्यासाठी अँगल्स वगैरे आहेत ना ते टाकायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे भिंत जी आहे ना त्याच्यामध्ये मोठे बीम लावलेले आहेत, ज्यामुळे जो लोड आहे घराचा तो त्याच्यावरच येणार. तर तिथून जाऊन आम्ही घरी आलो आणि कृष्णा आणि सिद्धेश दोघांनासुद्धा थोडं ॲक्टिव्हिटी म्हणून नम्रताने दिलेलं आहे करायला, कारण वेकेशन आहे. वेकेशनमध्ये दोघंही आलेत ना, भावाची मुलं आहेत माझी, तर आलेली आहेत. तर फक्त TV पाहण्यामध्ये पण वेळ घालवला तरीसुद्धा मग मुलं कसं अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये लक्ष देत नाहीत. मग त्यासाठी नम्रताने इथे सिद्धेशला जे ओल्ड म्हणजे असे कार्ड असतात ना, आपल्याला प्रेझेंट पॅकेट मिळालेले असतात किंवा मला रक्षाबंधनला दिलेले वगैरे असतात भावांनी, ते सगळे असे जमा केलेले होते, ते त्याला काढून दिले आणि त्याच्यातले डिझायनिंग वगैरे तो कट करून तो छान एकदम कोलाज बनवतो आहे. त्यानंतर कृष्णालासुद्धा ना तिने मार्बल पेपर दिलेला आहे आणि त्याने एक ड्रॉइंग बनवून त्याच्यावरती तो सुद्धा मस्त एकदम छानपैकी कोलाज करतो आहे. तर तिने सांगितलेलं आहे दोघांना जे कोणी चांगलं करतील त्यांना माझ्याकडून मस्त एकदम गिफ्ट मिळणार, म्हणजे काहीतरी खायला वस्तू वगैरे देईन म्हणून. आणि सिद्धेश आमचा अगदी मनापासून करत बसलेला आहे आणि कृष्णासुद्धा तेवढंच मन लावून करत होता. तर मुलांना ना वेकेशनमध्ये अशा काही ॲक्टिव्हिटीज देऊन ना बिझी ठेवायला पाहिजे, जेणेकरून मोबाईल आणि TVपासून त्यांचं लक्ष थोडं हे होईल आणि ते त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवणार नाहीत. तर आणि हो, या वेळेला ना आपण स्वतःसुद्धा त्यांच्याबरोबर बसायला हवं. असं नाही की सांगितलं आणि आपण आपल्या कामाला लागलो, तसं केलं नाही ना. त्यांच्याबरोबर बसलो की त्यांचा जो इंटरेस्ट आहे ना त्याच्या टुवर्ड्स वाढतो. आणि इथे पाहू शकता काल जो ड्रेस शिवायला घेतलेला तो पूर्ण कंप्लीट झालेला आहे, म्हणजे टॉप झाला माझा, फक्त आता पायजामा शिवायचा आहे. टॉप शिवेशिवेपर्यंतच मला एवढा कंटाळा आलेला ना, बस बस झालेलं असं. आणि त्यामुळे नंतर मी उठली आणि गरम पण भरपूर होतं आहे ना. आणि आधी कसं मशीन जी आहे ना त्याला मोटर होती, त्यामुळे मी मोटरने फक्त पाय मारला की लगेच व्हायचं, पण आता तसं नाही आहे. आता मला मशीनवरती शिवावं लागतं, पेडल मारावे लागतात आणि त्यामुळे ना गरमी पण खूप होते आणि एक टायर्ड होतो आपण शिवून शिवून. आणि आता सवय चुकलेली आहे, त्यामुळे कसं जरा अजूनच अवघड जात होतं. तर आता पायजामा जो आहे ना तो मी कट करून घेतलेला आहे आणि हो लूज पायजामा शिवणार आहे, कारण मला ड्रेसच्या खाली लूज पायजामे आवडतात. लेगिन्स तर मी घालते काय तर ऑप्शन नाही आहे म्हणून, पण त्यापेक्षा मला असे लूज आवडतात.
अजून थोडा बाकी आहे. आम्ही शॉर्ट ब्रेक घेतला आहे आता, कारण नम्रताने मस्त नाश्ता बनवला आहे. पहा जराशी हालत पहा.
जो जिथे उशी घेतोय तिथेच लोळतोय काय हा. आणि कृष्णा आमचा इथे गिटार वाजवायला शिकतोय. आणि नमाने बनवलेला आहे मस्त कॉर्न चाट, छान एकदम मस्त. तर इथेच बसते मी माझ्या जाग्यावर, म्हणजे खालून खाऊन झाल्यानंतर ना लगेच शिवायला पण होईल. चलो, अरे दर्शन, मला स्पून दे. मस्त. कृष्णा, हवी कसा बनवला ताईने?
मस्त.
या चमचा पाहिजे तर घ्या जा. छान झालेलं आहे, खाऊन घेते. दर्शन, तुला नको? घेतला त्याने पण घे, नाही तर अजून पाहिजे त्याच्यातून पण घे.
तर आता चमचा मागत राहण्यापेक्षा साईडचं कॉर्नर कट करून घेतलं आणि त्याच्यानंच चमचा भरून मी खाते. म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे, कधी आपल्याकडे चमचा नसेल तर आपण असं करू शकतो. आणि इथे मी मस्त शिवण्यात आहे. त्यावेळेला नम्रताने ना कृष्णा सिद्धेशसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा बनवलेलं मस्त एकदम मिल्कशेक तिने बनवलेला, एवढा छान आणि मस्त झालेला ना. असं तर आमचा सिद्धेश ना दूध वगैरे किंवा चहा प्यायला त्याला आवडत नाही, पण हे दूध तिने जे बनवून दिलं ना, पूर्ण ग्लास भरून त्याने प्यायलं. म्हणजे एवढं त्याला आवडलं सुद्धा. आणि हो, नम्रता त्याला ना आता रोजच करून देते आणि तो मस्त एन्जॉयसुद्धा करतोय. तर मुलांना अशा ना छोट्या छोट्या म्हणजे वेगवेगळ्या ट्रिक्स करून खाणं पिणं जे आहे किंवा असं आपण त्याच्यामध्ये बिझी ठेवायला पाहिजे, द्यायला पाहिजे, त्यांची आवड निर्माण करायला पाहिजे. तर कृष्णा आता म्हणजे मी तर शिवत होती, नम्रता बिझी होती, तर शूट कोण करते तर आमचा कृष्णा. आणि त्याने आता माझंसुद्धा दाखवलं की आत्या इथे शिवायला बसली आहे आणि अक्का जी आहे ती मस्त ज्यूस बनवते. आणि नम्रताने ना जे आतून असं टाकलेलं ना, एवढं सुपर वाटत होतं, एखाद्या मोठ्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जसं मिळतं ना त्या प्रकारे एकदम मस्त काचेच्या ग्लासमध्ये वाटत होतं.
तो फायनली शिवून झालेला आहे पायजामा, मस्त एकदम टॉप आणि पायजामा दोन्ही. हा, एक दिवसात ते, एक दिवसात ते, तसंही करून थोडं थोडं करून शिवलं. आणि आता याच्यानंतर जायचं आहे मार्केटला, कारण आम्हाला आणायचं आहे अस्तर, कारण ब्लाऊज शिवायचा आहे, तर अस्तर आणायला जायचं आहे. आणि नम्रताने डोक्याला हात लावला की अरे मम्मी, आता ते मार्केटला घेऊन जाणार का? 7 वाजत आले. तर आता मी आधी सगळं क्लीन करते आणि दिवा करते, त्याच्यानंतर जाते मार्केटला. चला, कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ पहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बोल, काय बोलू? To be continue. To be continue. Krishna बोल. To be continue.
Krishna आमचा कृष्णा लागे छे, આ તો કૃષ્ણા લાગે છે.
अरे चेहरा दाखव बाळा.
हा आमचा कृष्णा, एकदम कृष्णा लागायची.
आणि सिद्ध्याचं डोकं आपटलं. नुसते आडवे पडून मस्ती हेच चाललंय यांचं. चलो आता मशीन मी जागेवर ठेवते आधी, त्याच्यानंतर क्लीन करते.
लहान मुलं असेल ना तर घरातलं वातावरणच वेगळं असतं. आता जेवढं प्रेमाने खेळतात ना दोघं, तेवढेच दोघांची भांडणंसुद्धा चालू असतात. आणि हे सगळं निस्तरायचं काम असतं नम्रताचं. मी तर याच्यामध्ये लक्षच देत नाही, मी आपली बघते आणि निघते. तर आता संध्याकाळचा वेळ झालेला आहे ना, तर मी आता चाललेली आहे मार्केटला जायचं आहे म्हणून चेंज करून घेतलं. आणि आता साड्या ज्या आहेत ना, म्हणजे आता लग्नाला जायचं आहे जून महिन्यामध्ये, जावेच्या मुलीचं लग्न आहे, तर जाताना साड्या ज्या न्यायच्या आहेत किंवा माझ्या ज्या साड्या आहेत ना ज्यांचे ब्लाऊज मी अजूनपर्यंत शिवले नाही आहेत, मी त्यांच्यावरती कधी कधी ना कोणतेही मॅच करून अशीच घालते, तर ते ब्लाऊज आता मी शिवायला घेतले.
चला तर पर्स पूर्ण घरभर शोधली, मला मिळत नव्हती, आत्ता मिळाली, त्यामुळे मग निघाली. 10 मिनटं माझी अशीच वाया गेली, इकडे तिकडे सगळीकडे शोधलं, शेवटी निघाली कपाटाच्या खाली. तर काही वेळेला ना वस्तू ठेवलेल्या असतात पण सापडत नाहीत. आणि आम्ही चाललोय, सिद्धेश घरीच आहे, येत नाही येतो, आणि कृष्णा येतोय. चला आता काय खायचं काय आणायचं हेच डिस्कशन, काय खायला आणायचं ह्याचं डिस्कशन चाललंय त्यांचं.
जाने के पहिले जायच्या आधीच घरातूनच काय खायला.
चलो जाऊन यायचंय, कारण पहा टाईम किती वाजले, उशीर झालेला आहे. आणि आज ना दर्शनचे पप्पा येणार नाही आहेत घरी, ते वापीला गेले, तिथेच राहणार आहेत. त्यामुळे मग आज आम्ही विचार करतोय की पावभाजी बनवायचा आहे. चलो त्यासाठी भाज्या पण घ्यायच्या आहेत. आणि आकाश पहा किती सुंदर दिसतंय आणि हा मस्त एकदम.
तर आता इथे मी आलेली आहे शॉपमध्ये आणि कोइन्सिडेन्स ना सगळे जे आहेत ना ब्लाऊज ते सगळे पिंकमध्येच आहेत, फक्त थोडे शेड वर खाली होते, तर त्याच्यातच मी थोडं चेंज करून घेतलं. त्यानंतर आम्ही इथे भाजी आणायला आलेलो आहोत, कारण आता पावभाजी बनवायची आहे, त्यासाठी मला फ्लावर पण घ्यायचं होतं. आणि कोणत्याही वाराला या, पण मार्केट एवढं गजबजीत असतं ना, अगदी भरलेलं असं. जे आता वेकेशन चालू आहे, लोकं गावी गेली आहेत, तरीसुद्धा मार्केटमध्ये तेवढीच गर्दी होती. त्यानंतर मला जे विस्कर काल मार्केटमध्ये मिळालं नाही स्टेशनच्या मार्केटमध्ये, ते मी इथे पाहिलं आणि छान होतं. मग नम्रताने म्हटलं की चला आपण घेऊया. मग आम्ही विस्कर पण इथूनच घेतलं. त्यानंतर आता इथे आम्ही आलेली आहे दूध वगैरे जे लागतं उद्यासाठी ते घ्यायला. तर कृष्णा आणि मी दोघं मिळून आलेलो.
चला मार्केटहून आलो, फ्लावर पावभाजीसाठी पाव आणलेले आहेत, कोथिंबीर,
त्या गाडीनं पाऊस पडतो.
टोमॅटो, भोपळा पण आणलाय मी पावभाजीमध्ये घालायला. त्यानंतर आणि अस्तरचे कपडे जे इम्पॉर्टंट मला आणायचे होते ते सगळे आणलेले आहेत.
तर चला आता पावभाजी बनवायची आहे आणि मस्तपैकी एकदम मुलांनी खाऊ आणलेला खाऊ खाल्ला बसून. चल एकदम दाबून दिले ना पाव असे की चेपले जातात, हलके हलके वरच्यावर भरायला पाहिजे. चला आता मी पटापट पावभाजीसाठी तयारी करते.
तर आता आल्या आल्या मी भाज्या वगैरे घेऊन बसली, म्हणून सिद्धेश आला की चला आत्याला मदत करूया आणि फ्लावर कट करायला घेतला, पण अशी गंमत झाली ना, फ्लावर त्याच्या हाताने तुटतच नव्हता, म्हणून आम्ही खूप हसलो. आणि नम्रताने सुद्धा आता भाजी कट करायला घेतलेली आहे. तर पावभाजीसाठी फ्लावर आणि त्यात मी भोपळा पण घालणार आहे म्हणून भोपळा पण घेतला आहे. तर आता वाटाणे तर मार्केटमध्ये नाही आहेत, त्यामुळे वाटाणे आणले नाहीत. मग शिमला मिरची, फ्लावर आणि बटाटा, त्यानंतर भोपळा, टोमॅटो वगैरे नंतर ते आपण वरतून फोडणीला घालतोच. अशा प्रकारे आजची पावभाजी होणार आहे, जे असेल त्याच्यामध्ये मस्त.
चला आता आज नम्रता ना पहिल्यांदा पावभाजी बनवणार आहे, तर थोडंसं तिला गाईड करायचं आहे, तर त्यासाठी तिला आता मी सांगायला आले की धुवून त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि मस्तपैकी शिजायला ठेवायचं. वाटाणे मिळाले नाही आहेत म्हणून वाटाणे नाही आहेत, बाकी सगळं घातलेलं आहे. बटाटा घातला नाही, बटाटा पण घाल म्हणजे शिजायला.
नाही,
असं नवीन नवीन काय असेल ना की मग मी तिला सांगत जाते. हां, थोडा बटाटा घाल आणि मस्त एकदम रेडी होईल. चलो, आणि मी भाजी निवडायला घेतलेली आहे. दर्शनचं हेअरस्टाईल तुम्ही बघितलं, नवीन हेअरकट, एकदम क्यूट हेअरकट केलेला आहे त्याने.
आईसाठी क्यूट.
<laughs> नाही खरंच छान दिसतोयस बघ, मस्त एकदम
छान.
आणि बाकी लोकांसाठी म्यूट.
<laughs> छान. दर्शनला सगळ्यांनी लॉंग हेअरमध्ये पाहिलंय ना, ते एकदम शॉर्ट आहेत तर सगळे म्हणतात की कसा वेगळं का केलंस, म्हणून तो जरा नाराज आहे. पण काही नाही, मला तर छान वाटतंय. आणि तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही कमेंट करून सांगा.
भाज्या एकीकडे शिजायला ठेवल्या आणि नम्रताने इथे घेतलेला आहे कांदा टोमॅटो कट करायला. तिच्याबरोबर आता कृष्णा बसलेला आहे की चल मी पण मदत करतो. आणि तो ना जे वरतून आपण पावभाजीवरती टाकतो ना जो कांदा, ते कापतोय म्हणजे अगदी बारीक करून. तर इथे पाहू शकता भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत आणि ना पावभाजीसाठी एकदम मस्त अशा भाज्या शिजायला हव्यात. आणि कांदा टोमॅटो एकदम बारीक एकदम फाईन चॉप करून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी आता पॅन पण ठेवला आहे. तर मस्त डाळ घोटणीने ना चांगलं मी घोटून घेतलं आणि नम्रताच्या अंगावरती थोडं उडत होतं, त्यामुळे मी म्हटलं मीच करते, मग मी करून घेतलं. त्यानंतर मग आता फोडणीला तिने घेतलेलं आहे, तर तेल घातलं, त्याच्यामध्ये थोडं बटरसुद्धा घातलं आणि लसणाची मस्त फोडणी द्यायची. थोडा लसूण जास्तच घालायचं की अजून मस्तच लागतं. तर लसूण थोडे जाड जाडच ठेवलेले आहेत, मिक्सरला ग्राइंड केले तरीसुद्धा चालतात. आणि कांदा घातला, कांदा टोमॅटो ना चांगलं थोडा वेळ परतून घ्यायचं, म्हणजे 5-1 मिनटं तरी त्याला छान परतून घ्यायचं आणि झाकूनसुद्धा ठेवायचं. त्याच्याने ना मस्त एकदम सॉफ्ट होतात ते.
तर नम्रताची ट्रेनिंग चालली आणि नमाला ना घाम सुटला, चटका पण लागला. आणि हो, माझ्यावरती आता आरोप.
मम्मीच्यामुळे लागला. मी तिला सांगत होती मी मॅशर घेते, ती म्हणते नाही डाळ घोटणी निघेल, म्हणून मला चटका लागला.
डाळ घोटणी आहे ना, त्याच्याने पटापट एकदम घोटून मस्त होऊन जातं, 2 मिनिटात एकदम छान. टमाटा चांगला आता जरा परतून घे, झाकून ठेव, नंतर मसाले घालूया. तोपर्यंत जरा आपण TV बघूया. तर आता पाहू शकता कांदा टोमॅटो ना एकदम छान मस्त झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. कोथिंबीरसुद्धा थोडीशी घातली. आता त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि पावभाजी मसाला सगळं एकदम घालायचं आणि त्यानंतर ना मस्तपैकी मिक्स करायचं. तर कांदा टोमॅटो ना चांगले सॉफ्ट होण्यासाठी जे आपलं रेग्युलर मॅशर असतं त्याच्याने मॅश केलं ना तरीसुद्धा ग्रेव्ही मस्तच होते. म्हणजे कांदा जो आहे ना किंवा टोमॅटो आहे असा अख्खा असा दाताखाली येत नाही जास्त, तर मस्त होते. आणि त्याच्यानंतर पूर्ण शिजलेल्या भाज्या घातल्या, तुम्ही पाहू शकता मस्त झालेलं आहे का नाही. आणि एकदम गरगर करून शिजून फिरवून पण घेतलं नम्रताने, तर एकत्रित छान झालेलं आहे. आणि टेस्ट पण पावभाजीची मस्तच झालेली. इथे एवढं मोठं आमच्या सिद्ध्याने ना काय केलंय, तुटलेलं बॉटल आहे झाकण फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि म्हणते मी हे ठेवलं नाहीये. दोघांचं चाललंय त्याच्यावरून, दोघांची किटकिट चालू आहे. आणि मला काम दिलेलं आहे जेवायला बसायचं सोडून फ्रीज साफ करण्याचं. हा <laughs> असं काम. चलो ठीक आहे, त्यानिमित्ताने जरा पुसून झालं है ना कृष्णा सिद्धेश, बरोबर का नाही? आणि सिद्धेशचा चेहरा असा झालाय, सिद्धू की आत्याला काम वाढलं म्हणून बिचारा असा झालाय, आत्याचं काम वाढलं म्हणून. बोल. भाजी तर ना छानच झालेली, पण नम्रताला असं की नाही मम्मी तू आधी टेस्ट करून बघ मग मी वाढते. म्हटलं ठीक आहे. मग थोडंसं मी टेस्ट केलं, पण खरंच छान झालेलं. सगळ्यांनासुद्धा तिने सर्व केलं आणि कृष्णाने सुद्धा थोडं टेस्ट करून पाहिलं. चला तर या मस्त एकदम पावभाजी झालेली आहे आणि सगळ्यांनी मस्त या नाश्ता जेवायला, नाश्ता नाही पावभाजी नाश्त्याला बनवतो म्हणून नाश्ता आलाच तोंडात. तर या मस्त गरमागरम खायला. चलो आता आधी मी जेवून घेते, त्यानंतर मग भाजी निवडायची आहे, ती पण काढून ठेवलेली आहे. ओके चला, आमचं जेवण वगैरे झालं मस्त एकदम. त्याच्यानंतर भांडी झाली, सगळं झालेलं आहे. मुलांची झोपायची तयारी चालू आहे आणि मी थोडा वेळ आता रीडिंग करणार आहे, कारण 9th स्टँडर्डचं सुद्धा आता क्लासेस चालू होणार आहेत, 10वीचे 9वीचे, जशी मुलं येतील त्या प्रकारे. 9वीचं तर कन्फर्मच आहे.
तर त्यासाठी आता मी पण रीडिंग चालू केलेलं आहे. लेसन जरा अवेअर असायला पाहिजेत. असं तर मला सगळं पोर्शन माहीत आहे, तरीसुद्धा थोडंफार आपण वाचत असेल ना की त्याला मग यूज टू राहतो. मग आता चला, मी तेवढं कंटिन्यू करते, एखाद दोन लेसन रीड करेन आणि त्यानंतर झोपेन. तर व्हिडिओचा शेवट पण इथेच करते. भेटते पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. टिल then सर्वांना बाय. एकदम मस्त राहा. Good night. Shri Swami Samarth.